पाहुयात गडहिंग्लज मधील गट आणि गणनिहाय उमेदवारांना मिळालेली मतं. नूल जिल्हा परिषद संतोष तेली भाजपा 6343, तेजस्विनी पाटील राष्ट्रवादी 7761, सुदर्शन बाबर शिवसेना 1306, अनिरुद्ध रेडेकर जनसुराज्य 9714 विजयी, नोटा 202. हसूरचंपू पंचायत समिती प्रशांत अर्नाळकर भाजपा 3094, प्रभावती बागी राष्ट्रवादी 4639, किरण दावणे जनसुराज्य 4237, अर्जुन दुंडगेकर वंचित 881, नोटा 155. नूल पंचायत समिती शिवगोंडा पाटील राष्ट्रवादी 4123 विजयी, सागर मांजरे शिवसेना 473, प्रियंका यादव भाजपा 3214, मल्हारराव शिंदे जनसुराज्य 3322, लगमाना नवलाज अपक्ष 1813, नोटा 145. हलकर्णी जिल्हा परिषद इरगोंडा पाटील भाजपा 8732, गंगाधर भस्कोटी शिवसेना 2149, रिया शमनजी उबाठा 2698, शिवशंकर हत्तरगी राष्ट्रवादी 8809 विजयी, राजेंद्र गड्ड्यानावर स्वाभिमानी 2075, नोटा 115. हलकर्णी पंचायत समिती स्वप्नील इंगवले भाजपा 5091 विजयी, महेश देसाई राष्ट्रवादी 3979, अंकुश रणदिवे काँग्रेस 1625, शिवानंद मठपती अपक्ष 1971, नोटा 145. बसरगे पंचायत समिती रूपा केरसोळी राष्ट्रवादी 5637 विजयी, मनीषा जाधव भाजपा 3916, मीनाक्षी झळके उबाठा 1024, प्रियंका नार्वेकर शिवसेना 1016, जयश्री पाटील अपक्ष 67, नोटा 107. भडगाव जिल्हा परिषद अमरसिंह चव्हाण राष्ट्रवादी 14114 विजयी, अण्णासाहेब पाटील भाजपा 7682, नोटा 156. भडगाव पंचायत समिती शिवाजी करिगार राष्ट्रवादी 6507 विजयी, वसंत नाईक शिवसेना 1070, मल्लप्पा भोई भाजपा 3091, नोटा 122. महागाव पंचायत समिती प्रतिभा चव्हाण राष्ट्रवादी 6134 विजयी, मीनाक्षी पताडे भाजपा 4888, नोटा 140. गिजवणे जिल्हा परिषद पौर्णिमा कुराडे काँग्रेस 5937, मीनाक्षी पाटील भाजपा 8624, शैलजा पाटील राष्ट्रवादी 10761 विजयी, नोटा 181. गिजवणे पंचायत समिती सुनीता देसाई राष्ट्रवादी 5587 विजयी, अश्विनी पाटील भाजपा 4567, कमल पाटील अपक्ष 2074, नोटा 132. कडगाव पंचायत समिती, प्रियंका देसाई राष्ट्रवादी 5602, सारिका बटकडली भाजपा 6114 विजयी, रेश्मा शमनजी उबाठा 1275, नोटा 151. नेसरी जिल्हा परिषद, संग्रामसिंह कुपेकर राष्ट्रवादी 9225 विजयी, विद्याधर गुर्बे काँग्रेस 4952, दयानंद भादवणकर शिवसेना 268, गिरिजादेवी शिंदे भाजपा 7022, दीपक कांबळे अपक्ष 46, लक्ष्मण पाटील अपक्ष 109, नोटा 74. नेसरी पंचायत समिती, रामचंद्र परीट काँग्रेस 1365, बबन पाटील उबाठा 221, विजय पाटील भाजपा 3629, अमर हिडदुगी राष्ट्रवादी 4195 विजयी, रवींद्र हिडदुगी शिवसेना 427, प्रकाश मुरकुटे अपक्ष 606, नोटा 92. हडलगे पंचायत समिती, स्नेहल जाधव राष्ट्रवादी 4078 विजयी, रेश्मा पाटील काँग्रेस 3056, सुनीता पाटील शिवसेना 316, रंजना भिकले भाजपा 3611, नोटा 100.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.